महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आज लाडकी बहीण योजनेबाबत तीन अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. यातील दोन अपडेट अत्यंत चांगले आहेत, तुम्हाला आनंद वाटेल हे अपडेट ऐकून, परंतु तिसऱ्या अपडेट मात्र तुमची चिंता, तुमची काळजी वाढवणारी ठरणार आहे. तिन्ही अपडेट आपण एकामागोमाग एक जाणून घेऊ. अपडेट क्रमांक एक, देवेंद्र फडणवीस हे भाजपचे विधिमंडळ पक्षनेते म्हणून त्यांची निवड आज करण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच ते राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहे. त्यामुळे नागपूरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला, आनंद साजरा केला आहे. आणि त्यातच जे देवाभाऊंनी म्हणजेच आपल्या देवेंद्र फडणवीसांनी तब्बल सव्वा तास भाषण केलं आणि त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. हे तीनही गोष्टी जाणून घेणे किंवा महिलांसाठी, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आवश्यक आहे. यातल्या दोन गोष्टी खूप चांगल्या आहेत, तुम्हाला आनंद वाटेल, परंतु एक गोष्ट जी आहे ते तिसरी जे अपडेट आहे ती मात्र तुमची थोडीशी चिंता आणि काळजी वाढवणारी आहे. आता बघा, त्यांनी सांगितलं की आम्ही निवडणुकीच्या प्रचारादरम्यान म्हणजे जी विधानसभा निवडणूक झाली तर त्या निवडणुकीचा प्रचार दरम्यान आम्ही लाडक्या बहिणींना हप्ता वाढवून देण्याची घोषणा केली होती. त्यांना वचन दिलं होतं की आम्ही पंधराशे वरून एकवीसशे रुपये हप्ता करू आणि म्हणूनच शपथविधी झाल्याबरोबर महिलांच्या खात्यात आम्ही एकवीसशे रुपये जमा करणार आहोत, असं अभिवचन त्यांनी पुन्हा एकदा दिलेलं आहे. आणि त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता विश्वास होऊ लागला की एक एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि लवकरच मिळणार आहेत. येणारा हप्ता डिसेंबर महिन्याचा असणार आहे. आता कालच सुधीर मुनगंटीवार, परवा सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील, परंतु ते आत्ता नाही तर ते भाऊबीजेला म्हणजे दिवाळीला. आता दिवाळी ऑक्टोबर महिन्यात तेवीस तारखेला आहे, तर मग दहा महिने अकरा महिने बहिणींना थांबावं लागेल का, अशी शंका मनात निर्माण झाली होती. परंतु देवाभाऊ यांनी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पहिली सर्वात मोठी घोषणा करून टाकली की लाडक्या बहिणींना जसं आम्ही वचन दिलं होतं त्याचप्रमाणे आता आम्ही एकवीसशे रुपयाचा हप्ता विधिमंडळाच्या जे अधिवेशन आहे त्याच दरम्यान मंजूरसुद्धा करू आणि लवकरात लवकर तसा जी आरसुद्धा काढून बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही पैसे वर्ग करणार आहोत. ही झाली अपडेट क्रमांक एक. अपडेट क्रमांक दोन जे आहे, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व ताईंना आणि आमच्या लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहता पाहताच लाईक केलं तरी सुद्धा चालेल. आणि हो, मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पाहिजे की देवेंद्र फडणवीस व्हायला पाहिजे होते, तुम्ही कमेंटमध्ये नक्की करून सांगा. अपडेट क्रमांक दोनचे जे आहेत तर त्याच्यात त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात काही निवडक महिलांना आम्ही पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी देणार आहोत एक रकमी, तर महिन्याला नाही तर एक रकमी पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता या महिला नक्की कोणत्या असतील, त्यासाठी नक्की पात्रता काय असतील याबाबत देखील त्यांनी वाचता केलेली आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे जर आपल्या खात्यात यायचे असतील तर त्या बँक अकाउंटमध्ये यायचे असतील तर आत्तापर्यंत तुम्हाला ठाऊक झाले की आपल्याला तीन गोष्टी अस अत्यंत आवश्यक गरजेचे अस असते. पहिली गोष्ट म्हणजे आपला आधार सीडिंग म्हणजे आधार लिंकिंग, म्हणजे आपलं आधार कार्ड हे आपल्या बँक खात्याला लिंक असला पाहिजे, तरच आपल्या खात्यामध्ये कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे येतात. तर हाच नियम या पंधरा हजाराच्या योजनेसाठी सुद्धा आहे. जे पंधरा हजार रुपये एक रकमी एकाच वेळी तुमच्या बँक खात्यात येणार आहेत आणि त्यासाठी तुमची पात्रता अशी आहे की तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग असायला पाहिजे, आधार लिंक असायला पाहिजे. मला वाटतं नव्याण्णव टक्के महिलांचा आधार लिंकिंग झालेला आहे. अजूनही दहा लाख महिला अशा उरल्या आहेत की ज्यांनी आधार लिंकिंगचा प्रयत्न तर केला परंतु त्यांचा आधार लिंक होत नाही. तर अशा महिलांना पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही तुमचे बँकमध्ये हेलपाटे मारणं, चकरा मारणं बंद करून टाका आणि जवळपासच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तिथे तुम्ही तुमचा खात खाता खोला. त्या ठिकाणी एक बँक आहे, पोस्ट बँक, ज्याला इंडिया पेमेंट पोस्ट बँक असेही म्हणतात, तिथे तुम्ही खातं खोला. तिथं तुम्हाला खातं खोलण्याचा फायदा असा होतो की जिथे तुम्ही खातं उघडल्यानंतर शून्य बॅलन्स म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट आहे, त्या खात्यात तुम्हाला पैसे ठेवण्याची बिलकुलही गरज नाही. दुसरी गोष्ट की तुमचा आधार सीडिंग हे तीन चार दिवसात ॲटोमॅटिक होऊन जातं. फक्त ते तुम्ही करायचं ते उरलं ते फक्त D B T direct verify transfer ते चालू करून घ्या. आता डी बी टी म्हणजे काय, तर सरकारी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी तुमचं डी बी टी चालू असावं लागतं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर चालू असावा लागतो. आता ते चालू कसं करायचं, हजारो व्हिडिओ यूट्यूबवरती पडलेले आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या घरी करू शकता, तुमच्या मोबाईलवर करू शकता, किंवा जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही कोणाकडून तरी करून घ्या. तर जर तेही करता येत नसेल तर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक ते घेऊन कुठल्याही जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये तुम्ही जाऊन किंवा ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र आहेत तिथे तुम्ही जाऊन आणि तिथे तुमचं हे काम होऊन जाईल. अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचं डी बी टी ते चालू करून देतील. ठीक आहे, एक गोष्ट समजली तर हे असतं गरजेचं आहे, तुमचं के वाय सी करणं गरजेचं आहे. के वाय सी म्हणजे तुमची तुमच्या बँकेमध्ये जाऊन अंगठा द्यायचा गरजेचा आहे. जर या गोष्टी असतील तर कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतात. आता देवेंद्र फडणवीस हे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत, त्यांनी ही जी घोषणा केली की आम्ही महाराष्ट्रातल्या काही महिलांना दहा हजार देणार आहोत, तर त्या व्यतिरिक्त एक खूप मोठी घोषणा निवडणुकीच्या आधी निवडणूक लग चे आचारसंहिता संलग्नाच्या सरकारने केली होती, परंतु बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेच्या नादात ती योजनेच्या नादात योजना विसरून गेल्या, कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झाला. तर तीही योजना आता उद्यापासून म्हणजे उद्या आठ तारीख आहेत, उद्यापासून ती योजना लागू होत आहेत आणि त्याच्यामध्ये महिलांना दर महिन्याला अकरा हजार रुपये मिळणार आहे. किती? अकरा हजार रुपये. आता बघा, अकरा हजार व्यवस्थित ऐकून घ्या. तुम्हाला जर घरबसल्या दररोज तीन चार तास मिळत असतील तर रिकाम्या वेळ जर मिळत असेल, फावला वेळ जर मिळत असेल तर तुम्ही काहीतरी साईड बिझनेस करू शकता घरच्या घरी बसून. त्यासाठी तीन चार तास तुम्हाला दररोज द्यावा लागतील, तर तुम्हाला महिन्याला अकरा हजार रुपये शासन देणार आहेत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या भागात तुमच्या जवळच्या कंपनीत सुद्धा जाऊन येऊन करू शकता आणि त्याही ठिकाणी तुम्हाला अकरा हजार रुपये जर मिळतीलच, सोबतच तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याचा खर्च सुद्धा मिळेल, ट्रान्सपोर्टचा खर्चही मिळेल. तुम्हाला त्या ठिकाणी एक एक वेळेचं जेवण आणि एक वेळचा नाश्ता सुद्धा मिळणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्या योजनेबद्दल बोलतोय मी. बोलतोय सक्षम बहिणी योजनेबद्दल. लाडकी बहीण योजना चालू असताना सरकारने या सक्षम बहिणी योजनेची घोषणा केली होती आणि त्याचाच पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एल I C यो योजना व्यव नव्याने सुरू करण्यात येत आहे. ज्याला ज्याला इंटरेस्ट असेल उद्यापासून फॉर्म भरणे चालू होईल. उद्यापासून योजना चालू होत आहे. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला तुमच्या खात्यामध्ये अकरा हजार रुपये जमा होतील. तुम्ही फक्त तीन चार घंटे काम करायचं आहे. दिवसाचा तुमचा जो दुपारचा भावला फावला वेळ आहे त्या दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही तीन चार तास काम करायचं आहे. तुम्हाला इतका सारा पैसा त्या ठिकाणी सरकार देणार आहे. आता यासोबतच पहा, जर लाठीकाठी चालवता येत चालवता येत असेल तर लाठीकाठी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तुम्ही लाठीकाठी जर तुम्ही चालवत असाल तर तुम्ही तुमच्या भागात मुलींना महिलांना त्या ठिकाणी लाठीकाठी चालवण्याचा प्रशिक्षण द्यायचं आहे. दररोज दीड ते दोन तास, संध्याकाळी एक तास दीड तास जसं शक्य होत असतील तसं तुम्ही ते प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि हे प्रशिक्षण दिल्याबद्दल तुम्हाला सरकारकडून दहा हजार रुपये पगार मानधन त्या ठिकाणी तुम्हाला दर महिन्याला दिला जाणार आहे. सरकारचा उद्देश असा आहे की पुढच्या दोन हजार पंचवीस या वर्षातल्या नवरात्रीपर्यंत किमान पन्नास हजार मुली, पन्नास हजार महिला तयार व्हाव्यात की ज्यांना लाठीकाठी चाल चालवता येते. या त्यातून त्यांचं स्वतःचं संरक्षण केलं जाईल गुंडांपासून किंवा जे काही गैरकृत्य करणारे पुरुष असतात त्यांच्यापासून स्वतःचं त्या बचाव करू शकते. तर त्याही योजनेचा शुभारंभ उद्यापासून होतोय. फॉर्म सुरू होणार आहेत. आता पात्रतेमध्ये त्यांनी सांगितले की जे अकरा हजाराची योजना येते, घरबसल्या तीन चार तास काम करण्याची त्यांना फक्त बारावी ते बारावी पासची अट आहे. तुम्ही बारावी पास असाल तर अगदी पुरेसं आहे. आणि ही जी लाठीकाठी जी योजना आहे ही महिन्याला दहा हजार रुपये मिळतात. त्यासाठी शिक्षणाची कोणतीही पात्रता नाही, लाठीकाठी मात्र चालवता आली पाहिजे. आता शेवटचा अपडेट थोडासा दुःखदायी आहे, तुमची चिंता काळजी वाढ वाढणार आहे, परंतु चांगलं आपलं कर्तव्य आहे. बघा, आता सरकारला एक खूप मोठा निर्णय घेतला आहे.
की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी सुरू के झालेली आहे. उद्यापासून घरोघरी तुमच्या घराकडे काही माणसे असेल, ज्यामध्ये शिक्षक असू शकतात, तलाठी असू शकतात, ग्रामसेवक असे असू शकतात किंवा पंचायत समितीतले काही लोक असू शकतात, नगरपालिका असेल तर नगरपालिकेचे लोक असू शकतात. तुमच्या भागामध्ये जे काही प्रशासक चाल चालत असेल त्या प्रशासनातले अधिकारी व कर्मचारी तुमच्या घराकडे येतील आणि ते आल्यानंतर तुम्हाला तुमची चौकशी करणार आहेत. चौकशी कोणत्या गोष्टीची, तर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का, तुमच्या घरामध्ये महागड्या वस्तू आहेत का, तुमच्या घरामध्ये फक्त फोर व्हीलरच नाही तर रेसिंग बाईक, महागड्या बाईक आहेत का, तुमच्या घरामध्ये मोठे फ्रीज, वॉशिंग मशीन, मोठमोठे टी व्ही अशा वस्तू आहेत का, अशी प्रत्यक्ष येऊन पडताळणी केली जाणार आहे. दुसऱ्या बाजूला डिपार्टमेंटमध्ये तुमच्या घरा घरच्यांची सगळ्यांची पॅन कार्ड ही तपासल्या जाणार आहे की तुमचं वार्षिक उत्पन्न नक्की किती आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न जर का त्या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त आढळून आलं तर तुमच्यावरती कारवाई होणार आहे आणि तुमच्याकडून जे पैसे आहेत साडेसात हजार रुपये अडकले जाणार आहेत. अशी ही तिसरी अपडेट आहेत.